नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं aarthikgappa या मराठी यूट्यूब चॅनलवर. तुम्ही 18 वर्षांचे आहात का, किंवा 45 किंवा अगदी 60? मग आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण आज आपण बोलणार आहोत पैसे वाचवताना किंवा गुंतवताना होणाऱ्या 5 सामान्य चुका आणि त्या टाळण्याचे सोपे मार्ग. चूक क्रमांक 1, उद्दिष्ट न ठरवता बचत सुरू करणे. अनेक लोक बचत तर करतात, पण ते हे का करत आहेत हेच ठरवत नाहीत. तुम्ही घर विकत घ्यायच ठरवलंय की निवृत्तीनंतरचे आयुष्य सुरक्षित करायचे? उद्दिष्ट ठरवा आणि मगच बचत सुरू करा. चूक क्रमांक 2, फक्त फिक्स डिपॉझिटवर विसंबून राहणे. आजूबाजूचे लोक फिक्स डिपॉझिट सांगतात, कुणीतरी म्युच्युअल फंड सांगत, कुणीतरी सोनं. पण तुम्ही कधी विचार केलात का की ही गुंतवणूक माझ्या गरजांना योग्य आहे का? डायव्हर्सिफाय करा, म्हणजे जोखीम कमी आणि फायदा जास्त. चूक क्रमांक 3, इमर्जन्सी फंड न ठेवणे. आयुष्यात काहीही होऊ शकत. अचानक येणारा मेडिकल खर्च, नोकरी जाण इत्यादी. म्हणून कमीत कमी 6 महिन्याचा खर्च आपण बाजूला ठेवायला हवा. हे तुमचं सुरक्षा कवच आहे. चूक क्रमांक 4, केवळ इतरांचे ऐकून गुंतवणूक करणे. माझ्या मित्राने सांगितलं म्हणून मी पैसे टाकले, असं करून नुकसान होत. हे पैसे तुमचे आहेत, मग निर्णय दुसऱ्याचा का? नेहमी माहिती घ्या, समजून घ्या आणि मगच गुंतवणूक करा. चूक क्रमांक 5, इन्शुरन्स आणि गुंतवणूक एकत्र करणे. लाईफ इन्शुरन्स आणि गुंतवणूक या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. एक चांगली टर्म पॉलिसी घ्या आणि गुंतवणूक स्वतंत्र ठिकाणी करा. वय काहीही असो, ह्या चुका छोट्या वाटतात, पण यामुळे आपल्या आर्थिक प्रवासात मोठं नुकसान होऊ शकत. म्हणून शिका, समजून घ्या आणि योग्य निर्णय घ्या. अजून अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी aarthikgappala subscribe करा आणि शेअर करायला विसरू नका. तसेच पुढील आर्थिक गप्पामध्ये कोणत्या विषयावर बोलायचं ते कॉमेंट करून नक्की सांगा. भेटूयात पुढच्या आर्थिक गप्पामध्ये. आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.